येवल्यात पैठणी घेण्यासाठी आलेल्या तरुणाचा नायलॉन मांजाने कापला गळा. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला येवला शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे दुर्घटनांना सुरुवात झाली असून कळवण येथून येवल्यात पैठणी घेण्यासाठी आलेल्या तरुणाचा नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने गळा चिरला गेला असून तब्बल 8 टाके या तरुणाला पडले आहेत. तरुणाच्या विनंतीहून बातमीमध्ये आम्ही आपणास कोणाचे नाव सांगू शकत नाही, मात्र येवलेकरांना लाज वाटावी अशी ही घटना असून पैठणी खरेदीसाठी येवल्यात येणाऱ्या ग्राहकांचे जर असे गळे कापले जात असतील तर उद्या येवल्यात ग्राहक येतील का, हा विचार सुजाण येवलेकरांनी नक्कीच करावा. दरम्यान नायलॉन मांजा विकणाऱ्यांना आणि नायलॉन मांजा पतंग उडवणाऱ्यांना देखील अटक करून त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. मात्र पोलीस आणि पालिका प्रशासन नुसती बघ्याची भूमिका घेत असून अद्याप कोणतीही कारवाई नायलॉन मांजा संदर्भात येवल्यात करण्यात आलेली नाही. चोरीछुपे पद्धतीने सर्रास नायलॉन मांजा विक्री सुरू असून याकडे प्रशासन डोळेझाक करत असून नायलॉन मांजा विक्री व वापरावर कोण प्रतिबंधक आणणार हे आता पाहावं लागणार आहे.